आपण पाहताय Mahadhurala.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
जे काय म्हणूया, जन्मदाते कोण आहेत?
उमेदवार ताराराणीचे असणार की भाजपचे असणार?
भाजपचे असतील यावेळी. आता आता आम्ही 100% भाजप या पद्धतीनं पुढं जायचं म्हणतोय. अजून अजून कुणाकडून शंका काय अडचण आलेली नाही. गेल्या वेळी थोड्या अडचणी होत्या, आता यावेळी तसं नाही आहे. अजून कुणी तशी मागणी केलेली नाही. ताराराणी निवडणूक लढवायची का नाही असा अजून काही प्रसंग आलेला नाही. 100% भाजपबरोबर जायचं असं नियोजन आहे.
जिल्हा परिषद निवडणुकीच्या दृष्टिकोनातून एक मोठे प्रवेश असे भाजपचे होणार का? समरजित घाटगेंचं नाव चर्चेत आहे. त्याबद्दल काय मत?
प्रवेश खूप अजून व्हायचे आहेत. प्रवेश चालू आहेत, अजून होत आहेत. लोक थोडंसं आढावा घेत असतात की प्रभाग रचना कशी होते, प्रभाग कसे होतात, कोण कुठं जाते आणि त्या दृष्टिकोनातून निर्णय घेत असतात. समरजित राजे बाबतीत मला आयडिया नाही आहे ते प्रवेश करणार आहेत किंवा काही वरिष्ठांना भेटले असले तर, आले तर आम्ही त्यांचं स्वागत करू. परंतु अजून तर तशी कुठली चर्चा नाही आहे. आणि प्रवेश जर तुम्ही म्हणाल तर खूप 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 मोठ्या प्रमाणात प्रवेश अजून बाकी आहेत.
हद्दवाढी संदर्भात संभ्रम आहे. या निवडणुकीच्या पूर्वी तो विषय मार्गी लागेल?
कोणताही संभ्रम नाही आहे. हद्दवाढ होणारच आहे, निवडणुकीच्या आधी होणार आहे.
जिल्हा परिषदच्या निवडणुकी आधी की महापालिकेची?
दोन्ही एकाच वेळेस आहेत समजा, नोव्हेंबर डिसेंबर.
8 गावं घेऊन की 16 गावं घेऊन?
8 गाव जे जे जाहीर झालेलं आहे त्याच्यात आपण आता जास्त हे हट्ट करायला नको. झालेला निर्णय योग्य आहे असं माझं मत आहे. आणि काही आमदारांची शंका होती, काही गावांची शंका होती, त्या त्या गावांचं आणि त्या लोकप्रतिनिधींचं शंकेचं निरसन करण्याचं काम निश्चित वरिष्ठ मंडळी करतील आणि हद्दवाढ होईल, हद्दवाढ झाली पाहिजे.
काल उदय सामंत यांनी महापौर शिवसेनेचा होईल असं सांगितलंय. महायुती होईल पण शिवसेनेचा महापौर होईल असं सांगितलं.
हे पहा, प्रत्येकजण आता सामंतसाहेब आमचे वरिष्ठ नेते आहेत, मोठ्या पदावरचे मंत्री आहेत. आपल्या पक्षाबद्दल त्यांनी बोलणं योग्यच आहे. परंतु नैसर्गिक जर आपण बघितलं तर आमचे गेल्या वेळी 33 आले होते ना, भाजपचे 33 आले होते. शिवसेनेचे किती नगरसेवक होते? 4 होते. आता तिथं विद्यमान आमदार क्षीरसागर साहेब आहेत, त्यामुळं निश्चित त्यात मोठी वाढ होणार आहे. परंतु आम्ही 33ला होतो आम्ही आता, आणि आमचे 33च्या पुढं 7 लोक असे होते जे 500 मताच्या आत पराभूत झालेले आहेत आणि सगळे मिळून 16 एक लोक असे आहेत जे 1000 मताच्या आत पराभव झालेले आहेत. म्हणजे ते आमचे 5-7 लोक आले असते तर आमचा त्यावेळेसच महापौर झाला असता.
जास्त सदस्य असतील त्यांचा महापौर असा होऊ शकतो.
हां, तसंच होणार.
परवा तुम्ही मुरलीधर मोहोळ विमान मंत्री त्यांची भेट घेतली आणि कोल्हापूरचं विमानतळ आंतरराष्ट्रीय करायचं तर आता 1900 आहे, ते 2300 करावं लागेल आणि पूर्ण करायचं तर 3000 करावं लागेल. तर हा पल्ला किती कालावधीचा आहे, त्यासाठी किती निधी लागेल आणि कधीपर्यंत ते पूर्ण होण्याची शक्यता आहे?
हे बा,
आणि नागपूरचं विमान.
निधीची कोणतीही कमतरता नाही आहे. आज जी बैठक आपली परवा दिल्लीमध्ये झाली, सन्माननीय हवाई उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळजी यांच्या समवेत कोल्हापूरचे आपले जिल्हाधिकारी येडगे साहेब आणि कोल्हापूर विमानतळाचे डायरेक्टर अनिल शिंदे साहेब अशी आणि एअरपोर्ट अथॉरिटीचे अधिकारी होते, DGCAचे अधिकारी होते, टेक्निकल टीम होते, सगळे व्यापक बैठक झालेली आहे. आपला जो आज रनवे 1930 आहे तो कार्यान्वित करणे, आत्ता 1780 कार्यान्वित आहे, तो 1930 कार्यान्वित करणे हा पहिला विषय. 2300पर्यंत तो रनवे वाढवणे. आता 2300 वाढवण्यासाठी आपल्याला दोन रस्ते दोन्ही बाजूचे जे आहेत, म्हणजे एक तामगावकडचा एक आहे आणि इकडचा हुपरीचा जो रस्ता आहे, ह्या दोन्ही रस्त्यांना आपल्याला पर्याय द्यावे लागणार आहेत. आणि त्याच्यासाठी भूसंपादन 1930ला भूसंपादनाची अडचण नाही आहे. 2300 करायचं असेल तर आणखीन भूसंपादन आणि रस्त्यासाठी निधी साधारण त्याचं काहीतरी 50-60 कोटी रुपयाचं ते इस्टिमेट झालेलं आहे आणि त्याच्यासाठीच प्रक्रिया सुरू केलेली आहे. 2300 झाला की आपल्याकडं आत्ता आहे या 1930वर आपण A320 म्हणजे एअरबस 180 सीटर ते 220 सीटरपर्यंत त्या आणू शकतो. ह्या सगळ्या मागचं कारण तुम्हाला आधी सांगतो की दिल्लीसाठी जर जायचं असेल तर ATR विमान जाऊ शकत नाही. जे आत्ता 72 सीटर आणि 80 सीटर ज्या ATR flights आहेत त्या दिल्लीला उड्डाण करू शकत नाहीत, कॅपॅसिटी त्यांची छोटी असते. त्यामुळं एअरबस 180 ते 220पर्यंत सीटच्या कॅपॅसिटीची जर एअरबस असेल तर ती दिल्लीला जाऊ शकते. दिल्लीला विमानसेवा सुरू करणं हा मूळ उद्देश आणि 1930वर ते आत्ता आहे या स्थितीमध्ये होऊ शकतं. 2300 करण्यामागं म्हणजे आणखीन त्याच्यापेक्षा मोठी विमानं यावीत आणि त्याच्यासाठी मी सांगितल्याप्रमाणे दोन्ही बाजूच्या, एक बाजू तर झालेला आहे, तामगाव बाजूचा 64 एकरचा आपला अधिग्रहणी झालेला आहे, त्यांचं कॉम्पन्सेशनही दिलेलं आहे आणि त्याचं कामही सुरू झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला आपल्याला हुपरी साईडला जर करायचं असेल तर त्याचा जो खर्च आहे तो महाराष्ट्र शासनानं करायचा आहे, त्या शासनानं त्याची तयारी दर्शवलेली आहे. 3000 मीटर ह्याच्यासाठी की ते मग आंतरराष्ट्रीय विमानतळ व्हावं या दृष्टिकोनातून. आता 3000 करायला आत्ता आपण म्हणजे मागणी केलेली आहे. मागणी कशाची केली आहे की त्याचं सर्वेक्षण करा की कोल्हापूर विमानतळ हे आंतरराष्ट्रीय विमानतळ होऊ शकतं का, तेवढा फुटफॉल आहे का, तेवढे एअरलाईन्स इंटरेस्टेड आहेत का, आणि या सगळ्या बाबीचा सर्वे करण्याचा आदेश माननीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिलेला आहे. तो सर्वे 2, 4, 5 महिन्यामध्ये होईल आणि त्याच्यानंतर मग 3000 मीटर करायचं असेल तर त्याची प्रक्रिया सुरू होईल. आता 3000 मीटर करायचं म्हटलं तर आणखीन दोन्ही बाजूला आपल्याला एक्सटेन्शन घ्यावं लागेल, त्यासाठी आणखीन जमीन अधिग्रहण, आणखीन कॉम्पन्सेशन, घरं आहेत, काही गाव आहेत, तर त्या दृष्टिकोनातून तो एक सुरुवात आपण केलेला आहे. परंतु ज्यावेळी 2300 होईल त्यावेळीसुद्धा आंतरराष्ट्रीय विमान आपली जाऊ शकतात. माहितीसाठी सांगतो आपल्या. 3000 झालं की मग कायमचंच होऊन जाईल. आज नाही तर उद्या करावंच लागणार आहे. ज्यावेळी आता